नागपूर प्रभाग बावीस मधील सी ए रोड रहाटे हॉस्पिटल मागील बौद्धपुरा कुंभारपुरा या भागात गेल्या तीन महिन्यांपासून नळाला दूषित पाणी येत आहे की अनेकदा ओ सी डब्ल्यू हिवरीनगर ऑफिसला माहिती दिली पण समस्या सुटली नाही आणि आता मंदगतीने काम सुरू आहे. समाजसेवक विनोद इंगोले यांनी उपअभियंता ठोंबरे जलप्रदाय विभाग हिवरीनगर यांना माहिती दिली. लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होईल असे सांगितले. याप्रसंगी विनोद इंगोले, समाजसेवक वर्षा लोखंडे, शुभांगी राऊत, चंद्रकला हाटे, सीताबाई पिल्लेवार उपस्थित होते.
माझं नाव शुभांगी सिद्धार्थ राऊत. आम्ही जुनी मंगळवारी इथे राहतो आणि आमच्या इकडे खूपच घाण पाणी येत आहे तीन ते चार महिन्यापासून. आम्ही बरेचदा कंप्लेंट केली आहे नगरसेवककडे आणि पण कोणी काही येऊन बघत नाही. आज ते दादा आले, ते इंगळे दादा आणि इंगोले साहेब, तर त्यांनी आमच्याकडे आता पाहता तुम्ही त्यांच्यासोबतच जाऊ आम्ही. तर ते त्यांच्याकडे कंप्लेंट केली तर ते त्यांनी सांगितलं की तुम्ही बघा आता काय करता त्या कंप्लेंट करून. आणि बरेचदा आणि खूप घाण पाणी येते, वास एकदमच गडरच्या पाण्यासारखा येतो. आम्ही पाणी भरत नाही, एक एक घंटा तो नळ जायच्या वेळेवर पाणी भरतो आम्ही.
पासून प्रभाग बावीस मधील जो बुद्धपुरा आहे, या बुद्धपुरा म्हणजे रहाटे हॉस्पिटलच्या मागच्या भागामध्ये बऱ्याच परिसरामध्ये कुंभारपुऱ्यापर्यंतचा भाग गेला आहे आपला हा असा. या भागामध्ये दूषित पाणी गेल्या तीन महिन्यापासून येऊन राहिलं. अनेकदा प्रशासनाला याची माहिती दिली, माहिती दिल्यानंतरही काम बिलकुल मंद गतीने सुरू आहे, पण अजूनपर्यंत दूषित पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. त्याकरता नागरिकांनी स्वतः जमा केलेलं पाणी, जे नळाचं पाणी येते ते सुद्धा दाखवलं. बाकीच्या ठिकाणी असं बिलकुल काळं घोर पाणी आहे, तर याच्यामुळे लोकांना आजार होऊ शकते, लोकांच्या तब्येतीवर परिणाम होऊ शकते. अशा पद्धतीची पाणी पुरवठ्याची योजना या ठिकाणी पाणी सुरू आहे. पण या सर्व गोष्टी पाहता प्रशासनानं याची कुठेतरी लवकरात लवकर दखल घेतली पाहिजे, अशी येथील नागरिकांची विनंती आहे.